आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राष्ट्रवादीचे उदय जाधव यांच्या प्रभागात ध्वजारोहण. उदय जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन. ध्वजारोहण निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमात लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वजण यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र अध्यक्ष उद्या गणपत जाधव यांच्या माध्यमातून अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या प्रभागात करण्यात आले होते. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वजण यावेळी उपस्थित होते. नागरिकांच्या सुखदुःखात उदय जाधव हे आवर्जून उपस्थित असतात. मनमोकळ्या स्वभावामुळे प्रभागातील नागरिक देखील यांच्याशी परिवाराप्रमाणे मिळून आहेत. त्यामुळे जाधव यांच्या कार्यक्रमाला प्रभागातील नागरिक जास्तीत जास्त आवर्जून उपस्थित असतात. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य दिनानिमित्त जनसंपर्क कार्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आपल्या देशासाठी शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच विविध देशभक्तीपर गीतं देखील गाण्यात आली. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या भाषणातून उदय जाधव यांचं मोठं कौतुक केलंय. यावेळी राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी नंदिनी उदय जाधव, भगवान साठे, विद्या मोहिते, सुधीर भोईर, हरीश भोईर, श्याम फुलारे, गणेश शिंदे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रभागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.